आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना होटगी स्टेशन येथील अल्ट्राटेक सिमेंट कंपनी प्रकल्पग्रस्त व प्रदूषण बाधित शेतकऱ्यांना न्याय मिळण्याबाबतचा <clears throat> निवेदन आज या ठिकाणी संभाजी आरमारच्या वतीने दिलेलं आहे. तर विषय असा आहे, दक्षिण सोलापूरमध्ये बिर्ला फॅक्टरी खूप वर्षापासून असून तेथील शेतकऱ्यांना जो मोबदला त्या बाबतीत मिळाला पाहिजे तो आजपर्यंत कदापि त्यांना मिळालेला नाही. मोबदला म्हणजे नोकरी असेल, तेथील लोकल लोकांना टेंडर देणे असेल किंवा तेथील काय हॉटेल व्यवसाय हे चालण्याबाबतचे जे व्यवसाय आणि टेंडर आहेत तर ते राजकीय नेत्यांच्या दबावाखाली येऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार आजपर्यंत टेंडर आणि नोकऱ्या दिलेल्या आहेत. पण येथून पुढच्या काळामध्ये जे गरजू लोक आहेत आणि ज्यांची शेती बिर्ला फॅक्टरीने घेतलेली आहे त्यांना आवर्जून त्यांनी कंपनीत घ्यावं आणि परमनंट जॉब द्यावा आणि त्यांना टेंडर व्यवसाय काय असेल ते त्यांच्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या रूल्समध्ये जसं बसतील त्या पद्धतीनं द्यावं, अशी संभाजी आरमारची मागणी कुमार आशीर्वाद साहेबांना यांना आम्ही संघटनेच्या मार्फत केलेली आहे. तर अशा पद्धतीने जर सर शासनाने काय आदेश काढून जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर संभाजी आरमार कदापि खपवून घेणार नाही आणि या पुढील पाऊल म्हणजे आंदोलन, उपोषण या पद्धतीनं संभाजी आरमार त्यांना जाब विचारणार.